नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, भगवद्गीतेच्या ज्ञानविज्ञान योगाचा म्हणजेच सातव्या अध्यायाचा तिसावा श्लोक तसंच ज्ञानेश्वरीमधील त्याबद्दलच्या ओव्या आज आपण साध्या सोप्या मराठीमध्ये समजून घेऊया. साधिभूताधिदैवं मां साधियज्ञं च ये विदुः प्रयाणकालेऽपि च मां ते विदुर्युक्तचेतसः. अधिभूत, आधिदैव आणि अधियज्ञासह जे मला जाणतात ते स्वस्थ चित्तानं युक्त असलेले पुरुष अंतकाळी देखील मला जाणतात. या श्लोकाचा अर्थ उलगडून सांगताना संत ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, ज्यांनी अधिभूतासह म्हणजे शरीरासह मला ज्ञानाच्या हातानं धरून आधिदैवापर्यंत नेऊन भिडवलं आणि ज्यांना पूर्ण ज्ञानाच्या जोरानं माझं अधियज्ञ म्हणजे परब्रह्म स्वरूप दिसू लागलं आहे, ते या शरीराच्या वियोगाच्या वेळेला दुःखी होत नाहीत. सहज विचार करून पाहिलं तर आयुष्याची दोरी तुटली की मरणाऱ्या प्राण्यांची खळबळ उडते. ती पाहून न मरणाऱ्याच्याही चित्ताला युगप्रलयाचं दुःख होत नाही का? परंतु ज्ञानी लोकांच्या बाबतीत कोण जाणे कसं होतं ते. जे माझ्या स्वरूपाशी एकरूप होऊन गेले आहेत ते अंतःकालाच्या धांदलीत देखील मला विसरत नाहीत. अरे अर्जुना, सहज विचार करून पाहिलं तर असे जे भक्तिज्ञानात निपुण आहेत तेच माझ्या ठिकाणी स्थिर अंतःकरण झालेले योगी आहेत असं तू समज. या अध्यायाच्या या शेवटच्या श्लोकात भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात की अधिभूत, आधिदैव आणि अधियज्ञासह जे मला जाणतात ते स्वस्थ चित्तानं युक्त असलेले पुरुष अंतकाळी देखील मला जाणतात. आता हे सर्व ऐकल्यानंतरही तुम्हाला जर अधिभूत, अधिदैव आणि अधियज्ञ म्हणजे नक्की काय असे प्रश्न पडले असतील तर ते साहजिकच आहे, कारण अर्जुनाचीही अगदी अशीच अवस्था झाली होती. त्या अवस्थेतून बाहेर येण्यासाठी त्यानं भगवान श्रीकृष्णांना काय विचारलं ते आपण पुढच्या म्हणजेच आठव्या अध्यायात अक्षर ब्रह्मयोगामध्ये पाहूया लवकरच. साधिभूताधिदैवं मां साधियज्ञं च ये विदुः प्रयाणकालेऽपि च मां ते विदुर्युक्तचेतसः. ॐ तत्सदिति श्रीमद्भगवद्गीतासु उपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुनसंवादे ज्ञानविज्ञानयोगो नाम सप्तमोऽध्यायः. ॐ जय श्रीकृष्ण.